नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. विधानभवनाच्या पायऱ्यांवर विरोधकांचं आंदोलन, खिशात नाही आणा बाजीराव म्हणा.
खिशात नाही आणा.
लुटारू सरकार हाय हाय, 40% कमिशन घेणाऱ्या सरकारचा धिक्कार असो,
फसवणाऱ्या सरकारचा.
अशा घोषणा देत विधिमंडळाच्या पायऱ्यांवर जोरदार आंदोलन केलं. राज्यात मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करू अशी माहिती मुख्यमंत्री eknatha shinde यांनी दिली. याबाबतची मागणी आमदार प्रताप सरनाईक यांनी केली आहे. विधानपरिषदेच्या सभापतीपदाची निवडणूक घ्या, पहिल्या मिनिटाला विरोधी पक्षांच्या आमदारांनी घेरलं. गरज सरो वैद्य मरो, संजय राऊतांची भाजपवर टीका. भारताने 2007 पाकिस्तानला पराभूत साली टी-20 विश्वचषक जिंकला होता, तर 2014 साली अंतिम सामन्यात भारतीय संघ दाखल झाला होता.